नाही ना, ते ऐकून राहिले, पूर्ण खाली झाले हो म्हणत्या भरून न्या.
कस काय मिटल शेठ? तुम्ही इकडे या दोन मिनिटं.
आता कस काय
आम्ही तुमच्या भरोशावर येईल.
बोलो रे, एक एक तास खात आहे शेतकऱ्याचं, म्हणजे सोपं आहे का?
क्या है वो दिखाने वाली?
याच्यात आणि याच्यात काय फरक आहे? हा माल दाखवले वरच्या तांबाट्या
घ्या
हाँ, देख देख लिया
उचलल्या.
रे इकडं.
हं, काय फरक आहे याच्यात?
मैंने, देख लिया, देख लिया मैंने भाई, देख लिया.
ये दिखाने वाली जाली,
ये
एक सौ आठ का बड़ा माल है, इससे वही वही यही रेट में वो भी डाल रहे थे हम.
इससे बडा माल है.
तीन
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आपण पिंपळगाव मार्केटमध्ये बाजारभावाचा व्हिडिओ न घेता आपण एका गाळ्यावरती जाऊन व्हिडिओ घेतलेला आहे आणि गाळ्यावरती शेतकरी मित्रांना काय प्रॉब्लेम फेस करावा लागता, कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं शेतकरी मित्रांना, हे आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. झालं असं मित्रांनो की आपले जे शेतकरी बंधू होते, आमच्याच गावातली गाडी होती, तर त्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्याने जवळपास तीनशे एकचा रेट दिला. लोकलच भरलेलं होतं त्यांनी, माल एकदम क्लीन नव्हता, टिपका नव्हता, काहीच नव्हता. तीनशे एकची पावती दिली आणि सांगितलं की एक रुपया कमी होणार नाही गाळ्यावरती. त्या हिशोबाने ॲव्हरेज रेटमध्ये मंडीतून निघालो आम्ही. म्हणजे तीनशे एक आजची जर लेवल बघितली तर लोकल मालाला तीनशे सव्वा तीनशे अशी ॲव्हरेज मंडी चालू होती. तीनशे तीस पर्यंत व्यापारी पावत्या पण देत होते. तर आम्ही तीनशे एकचीच पावती घेऊन मंडीमधून निघालो. म्हणजे जवळपास व्यापारी म्हणतात की शेतकऱ्यांनी जास्त अपेक्षा नाही ठेवली पाहिजे, जास्त मोठा आकडा घेऊन मग गाळ्यावर न जाता कमी भावात जर गेलं तर व्यवस्थित खाली होईल. या हिशोबाने आम्ही तीनशे एकचीच पावती घेतली ॲव्हरेज रेटमध्ये. माल एकदम क्लीन असताना आम्ही मार्केटमधनं निघालो गाळ्यावरती. तर गाळ्यावरती जाऊन काय विषय झाला हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम फेस करावा लागता ते मग दाखवलेलं आहे. मालामध्ये काही फॉल्ट होता की नाही हे तुम्हाला व्हिडिओद्वारे कळूनच जाईल आणि तिथे काय झालं याच्यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. एल एफ सी हरियाणावाले एल एफ सी गाड्यावर आलेलं आहे.
तोड़ करके देंगे तुम्हारे को, डाल के देंगे हम.
सेठ क्या हुआ,
डाल के नहीं,
हाँ
क्या हुआ?
कड़क वीडियो कड़क.
बस
ओए क्या हुआ इसमें, क्या दिक्कत क्या आ गई?
मीडियम है, मीडियम है, मीडियम है,
पच्चीस जाली, पच्चीस
उधर दिखाया था ना आपको,
है?
पच्चीस
उधर
जाली खाली होने के बाद.
वो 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 ऐसा माल देखा था, ऐसा माल देखा था, ऐसा ना, ऐसा नहीं देखा था मेरे भाई.
दिखाया था ना, दिखाया था ना उधर मंडी में, मंडी में दिखाया था ना आपको.
वहां तो एक ही जाली देखी, ऐसा माल देखा था,
ऐसा ही दिखाया,
नहीं नहीं, फिर पच्चीस जाली इधर
हम क्या बोल रहे थे,
ऐसा मेरी बात
दिखाए ना,
वो गाड़ी गाड़ी में गाड़ी में थप्पी कितनी है
सुन, ऐसा ऐसा माल देखा था सब.
एक ही जाली दिखाया, वो
हाँ
वो अलग रखी,
जाली है ना उधर, वो अलग.
वो अलग रखिए, ये देखो इधर
ये देखो इधर
वो भी भी अलग है. पच्चीस जाली खाली हो गई पूरी.
वो भी डालो. पच्चीस जाली खाली होने के बाद ऐसा क्यों कर रहे हो
पच्चीस पच्चीस
तो है मीडियम, मीडियम
आप?
पच्चीस से ज्यादा है.
निकल रहा है, क्या करेंगे?
आप ये निकल रहे, क्या मीडियम है ये?
ये मीडियम नहीं है और क्या है?
मीडियम
कौन सा मीडियम है?
ये मीडियम नहीं है, क्या है ये?
बुलाओ बुलाओ तुम्हारा.
ठीक है, ये ये मीडियम है.
मीडियम नहीं है, क्या है? हाँ
आपने कहा की मंडी एक्सपोर्ट लिया क्या आपने?
है, मैंने लोकल लिया.
एक्सपोर्ट लिया है क्या? लोकल लिया है, फिर ये लोकल नहीं, लोकल में ही चलेगा ना ये?
हाँ लो, नहीं चलेगा, हमारे पास नहीं चलते,
अब उधर क्यों बोला नहीं आपने?
ये कितना जाली खाली ये कितना जाली खाली
उधर क्यों बोला नहीं?
हमारे पास नहीं चलता, हमारे पास नहीं चलते, नहीं
त्याला बोलवा रे तुम्ही.
उधर बोला क्यों नहीं आपने?
चलता, हमारे पास नहीं चलता भाई ये. वो
नहीं
अरे उधर बोलना था
जो वो
चलता था वो लाने
ना,
जो वो वो जो देखा माल खाली कर दे वो वाला.
का नहीं ना इधर, नहीं ना, नहीं चलता था ला, लाने का नहीं ना इधर.
उधर बोलना था ना आपको.
मतलब
हमारे को क्या पता ये मीडियम निकलेगा.
उधर दिखाया था ना. हाँ, मीडियम उधर दिखाया था वैसा ऐसा थोड़ा तुम रहता
नहीं,
अरे उधर तीन चार कैरेट आप देख लेने थे ना उधर.
है.
पांच कैरेट दे- देख लेने के इधर अभी पच्चीस जाली खाली हो गई पूरी.
हाँ,
सांग, याच्यातही आहे आणि काय फरक आहे
ऐसा ना करो.
वो जाली तो अलग ही रहती है.
याच्यात याच्यात आणि याच्यात काय फरक आहे?
क्या है वो दिखाने वाली
हा माल दाखवले वरच्या तामाट्या उचलल्या.
हाँ देख देख लिया
गहरे इकडं
हा, काय फरक आहे याच्यात?
मैंने, देख लिया, देख लिया मैंने भाई, देख लिया.
ये दिखाने वाली जाली और ये
ये इक्यासी रुपए में, इक्यासी रुपए में खाली करना है तो करो.
त्याला बोलवा रे तुम्ही, त्याला बोलवा.
हाँ हाँ
market committee, market कमिटी
तीन सौ एक का भाव लगाया था उधर.
हाँ, तीन कोई बात नहीं, बुला लो market कमेटी को बुला लो,
बोलू इकडं आपण, market कमिटी बोलू.
इधर.
बोलो रे, एक एक तास खात आहे
बुला
हा,
शेतकऱ्याचं, म्हणजे सोपं आहे का?
बुला
उसून आणायचा आहे का काय?
हा, तिडून मंडीतून काढून आणायचं, तिडच नाही म्हणायचं ना.
काही त्याला तळू काम नहीं.
market कमेटी को बुला लो, कोई दिक्कत
वो बहुत तोड़ना का पड़ता है, उसको पोछाना पड़ता है, बहुत तकलीफ का काम है ये किसानों का.
अरे सेठ जो दिखाया है वही लाए ना, ऐसा नहीं ना कहीं अलग निकल रहा है.
नहीं.
नहीं तुम्ही इसमें और इसमें क्या फर्क है दिखाओ.
हाँ, एक जाली डाली तो तब
क्या
इसमें और इसमें क्या फर्क है
ये देखो,
दिखाने वाली जाली में और इस इस जाली में क्या फर्क है दिखाओ.
दिखाओ. हाँ, तुमको ये जाली दिखाई दी ना.
आया ये देख ले, इधर देख ले, इधर देख ले, इधर आके
उधर देख रहे, उधर देख ना, ये क्या है,
ये देखो, इसमें
इधर देख ले,
ये क्या है, ये क्या है, कौन सा
भी ये माल है, इसमें भी
इस
मीडियम है, कौन सा
दिखाने वाले में भी
इधर इधर देख ले, इधर इधर देख
मीडियम है, कौन सा
ये माल है.
ले, ये देख ले, ये ये देख ले,
कौन सा मीडियम है?
हाँ,
ये देख ले,
इसमें क्या है?
और ये जो दिखाने वाली ना जाली उसमें से लेके आए मैं इधर.
ये क्या है, ये क्या है, ये ये क्या, ये देखो,
ये देखो.
अलग है उसके बाजू
हाँ
ये देखो,
हाँ हाँ, क्या है
क्या है,
ये मीडियम,
ये, क्या है, क्या फर्क क्या है
क्या फर्क है?
पूरा
ये मीडियम,
दिखाओ दिखाओ.
तो नहीं ना, पूरा तो नहीं ना, ये पूरा थोड़ा ही.
ये मीडियम, ये मीडियम है और क्या है?
अरे ऐसा ना करो यार,
ऐसा निकल
अरे टिपका नहीं, कुछ नहीं, इतना शार्प माल है,
तुमको
क्लीन माल है ना
दवाई
तुमको बड़ा
यार.
का माल.
चाहिए ना, बड़ा चाहिए हाँ? मग एस एक्सपोर्ट ले लो ना तुम.
ले लेंगे,
हाँ,
हाँ,
एक्सपोर्ट ले लेंगे,
क्या चार सौ से कर दो ना, हाँ?
ले लेंगे, चार सौ से ले लेंगे. चार सौ लिया नहीं है, भाव था जब लिया चार सौ, जब जब भाव, भाव था, बाजार था, लिया चार सौ रुपये.
बड़े वाला लो ना, छोटे वाला काय को लेते तुम? हाँ
तब नहीं, तब तो वो पाँच सौ चालू था तो
हम्म?
नहीं नहीं ऐसा ना करो यार,
अभी ये तीन सौ अस्सी रुपये का माल यहीं पड़ा है अभी,
वो जाने दो. इसका क्या है,
ये तीन सौ अस्सी रुपये का माल अभी यहीं पड़ा है.
वो उसका जान दो, वो तो ये ये देखकर तो
इसका बोलो.
परसों की market थी
लाया तू.
एक सौ आठ का माल आपको उसी ये वही डाल रहे थे,
ना वो, एक सौ आठ का बड़ा माल है इससे, वही वही यही रेट में वो भी डाल रहे थे आप.
इससे बड़ा माल है.
तीन तीन सौ इका दो सौ इक्यासी रुपये खाली करना है तो कर सकते.
त्याला बोलव रे तुम्ही, त्याला पाहू दे माल त्याच्याकडे, त्याच्या भरोसे येईल, याच्या का पाहून नाही आपण.
<laughs>
हा बरं, त्यांच्याबरोबर आपण.
तीनशे एकची पावती दिली आणि दोनशे एक्क्याऐंशी म्हणते इकडं.
इतना बारिश में तोड़कर वो हम्म, सब ऐसा फैलाना पड़ता है इसको, एक एक टमाटर ऐसा पोछा लगाना पड़ता है, तब इधर आता है.
अहो या ना शेट म्हटलं गाड्या लवकर. नाही ना, ते ऐकून नाही राहिले, पूर्ण खाली झाले म्हणत्या भरून न्या.
कस काय मिटल शेठ? तुम्ही इकडे या दोन मिनिटं, आम्ही तुमच्या भरोश्यावर येईल.
आता कस काय?
नाही नाही, तीस एक तीस पस्तीस कॅरेट खाली होईल.
अहो तीस ते तीस पस्तीस एक कॅरेट खाली झाली. अहो काहीच प्रॉब्लेमच नाही.
मला
तू तुम्ही
मालच नाही, दाखवायची जाळी बाजूला काढून ठेवली आम्ही.
काहीच प्रॉब्लेम नाही, आमच्या हिशोबाने काहीच प्रॉब्लेम नाही.
हा ते जर मोठ्या मालाला मीडियम म्हणत्या म्हटल्यावर आता
हा ठीक आहे.
अरे मीडियम माल निकल रहा है भाई.
काचे मीडियम माल आहे.
हाँ दिखा दिया, दिखा दिया इनको मैंने.
शेट तुम्ही या दोन मिनिटं चालतीवर.
तुम्ही दोन मिनिटं या, तुम्हाला पाहून माल दिले आम्ही. पन्नास पन- पन्नास व्यापारी आले,
है कोई बात नहीं, जित, जितनी खाली हुई मैं उसकी पर्ची बनवा देता हूँ.
पन्नास व्यापारी होते तिकडे, पन्नास व्यापारी सोडून तुमच्या भरोशा व्हिडिओ आला आणि तुम्ही तुमचे हे नाटकं चालू झाले का?
कोई नहीं, मैं जितनी जि, जितनी तेरी खाली हुई है उसकी पावती दे देता हूँ मैं बना के. बस बस
तुम्ही इकडे या.
बर, चालेल, चला.
तुम्ही आले असते तर कळालाच तुम्हाला काय परिस्थिती रे. बांधणार साडेचारशे रुपये.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मालात कुठलाही फॉल्ट नसताना माल ॲव्हरेज माल होता, अं, सर्व एकसारखा माल होता, अं, काही छोटा होता तो पण तिथं आम्ही मंडीमध्ये दाखवून दिलेला होता की असा पण माल निघू शकतो. अं, तर जे दाखवायचं कॅरेट होतं आणि जे खाली केले गाळ्यामध्ये त्यांच्यामध्ये त्या मालामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नसताना व्यापारी जवळपास वीस रुपये कमी करीत होता. आणि उलट अं, जवळपास साठ एक कॅरेट हे एकशे आठ व्हरायटीचे होते, चांगला माल होता. आम्ही ते पण कॅरेट या तीनशे एकच्याच भावाने टाकून देणार होतो त्याच गाळ्यावरती. म्हणजे ऐंशी कॅरेटांचा भाव करून आणलेला होता आर्यमान व्हरायटीचा. तर एकशे आठचे साठ कॅरेट होते, ते साठ कॅरेट सुद्धा या आर्यमानच्याच रेटमध्ये आम्ही ओतणार होतो. पण मग व्यापारी डायरेक्ट वीस रुपये कमी करायला लागला कुठलाही प्रॉब्लेम नसताना. आणि अं, नंतर तर अं, माल घ्यायलाच नाही म्हटला की चालणारच नाही म्हणे. आणि जवळपास अं, तीस पस्तीस कॅरेट खाली झाले होते, त्याचे दोनशे एक्क्याऐंशी रुपये रेट लावून अं, माल बंद केला खाली करायचा. तर अशा पद्धतीनं आज प्रॉब्लेम फेस करावा लागला आमच्याच गावकरी बंधूंना. तर मित्रांनो, अं, व्यापार माझी एवढीच विनंती व्यापाऱ्यांना पण की जर ॲव्हरेज माल असेल, चांगला माल असेल, टिपका वगैरे काहीच नसेल तर अं, कमी करत जाऊ नका, कारण शेतकऱ्यांना बरेचसे कष्ट घ्यावं लागतात. आज दिवसभर पाऊस चालू होता आणि प्रत्येक शेतकऱ्याने हा प्रत्येक तांबटी पुसून आणलेली होती. म्हणजे शेतकऱ्यांचे पण कष्ट भरपूर आहे, व्यापाऱ्यांचे कष्ट आहे, असं नाही काही की शेतकरीच कष्ट करतो, पण मग शेतकऱ्यांचे अं, जास्त आहे आणि अं, शेतकऱ्यांना योग्य भाव दिला तर शेतकरी पण आनंदी राहतो. तर धन्यवाद मित्रांनो, अं, जी काही गाळ्यावरची रियालिटी ती दाखवण्याचा मी आज प्रयत्न केला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कांदा Tomato डेली अपडेट किंवा जे इतरही व्हिडिओ आपण टाकत असतो चॅनलवरती, त्याच्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.